ಇವತ್ತಿನ ದಿವಸ दोन हजार चोवीस ವಿಧಾನಸಭಾದು ಲಾಸ್ಟ್ ಸಭಾದ. ಈಗ ಇದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಟೈಮ್ ಮುಗೀತದ. ಸಂಕದಾಗ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಯಾಕೆ ಸಭಾ ತಗೋಬೇಕಂದ್ರ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸಂಕ ಊರಿಗೆ ನಮ್ಮ ಯತ್ನಾಳ್ ಬಸನಗೌಡರು ಬಂದು ಹೋದರು. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸಭಾ ತಗೋಬೇಕಾಯ್ತು. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಹೇಳ್ತೀನಿ. ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದವರು ನನ್ನ ಮ್ಯಾಗ ಎಲ್ಲಿ ತನ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ಅಂದ್ರ, ಟಿಕೆಟ್ ಅಂತೂ ಕಟ್ ಮಾಡಿ ಅತ್ಯಂತ ಬೋಗಸ್ ಸುಳ್ಳು ಹೇಳು ಮನುಷ್ಯ, ನಮ್ಮ ಮತದಾರ ಯಾರ್ಯಾಗ ಹೆಸರಿಲ್ಲಾರ ಮನುಷ್ಯ ಟೋಪಿ ಚಂದ ಟಿಕೆಟ್ ಕೊಟ್ರು. ಎರಡನೇ ವಿಷಯ, ನನ್ನ ಅರ್ಜಿ ತೆಗಿಯೋ ಸಲುವಾಗಿ ನನಗೆ ಎಂ ಎಲ್ ಸಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ ಆಸೆ ಹಚ್ಚಿದ್ರು. ಅದಕ್ಕೂ ನಾ ಕಿಮ್ಮತ್ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ. ಮತ್ತ ಅರ್ಜಿ ತೆಗಿಲಾಕ ಅರ್ಜಿ ತೆಗಿಲಾಕ ಆಲಾರ್ದಕ್ಕೆ ನಾ ಪಾಟಿಂಬ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ ಎಬ್ಬಿಸಿದ್ರು. ಅದಕ್ಕೂ ನಾ ಮೆತ್ತಗಾಲಿಲ್ಲ. ಮುಂದೆ ನಾಲ್ಕು ದಿವಸ ಎಬ್ಬಿಸಿದ್ರು. ವಿಲಾಸರಾವ್ ಜಗತಾಪ್ ಸಾಹೇಬ ಅವರಿಗೆ ಕೆಡವದನ, ಅದನ್ನು ಅದಕ್ಕೂ ನಾ ಏನು ಕಿಮ್ಮತ್ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟು ಜನರ ಮ್ಯಾಗ, ಜಗತಾಪ್ ಸಾಹೇಬ್ರ ಮ್ಯಾಗ, ಗುರುಗಳ ಮ್ಯಾಗ ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೆಜ್ಜೆ ಇಟ್ಟಿನಿ. आज या ठिकाणी मी मराठीमध्ये बोलतो, लाईव्ह आहे. आज गोपीचंद पडळकरांनी जतमध्ये भाषण केलंय. जतमध्ये भाषण, मी अपक्ष उमेदवार का उभा राहिलो ह्याच्यासाठी गोपीचंद पडळकरांनी ही बोलायला नको होता. मी जतच्या जनतेला सगळ्यांना अपील करतो, या लाईव्ह आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, पडळकर जर स्वतः त्याच्या बापाला जन्मला असेल तर सिद्ध करून दाखवा, मी शरद पवारच्या पैशाने इलेक्शन लढतोय असं जाहीर केलंय. ए गोपीचंद पडळकर, तुला शेवटचं सांगतो, माझा पन्नास वर्ष झालं, पन्नास वर्ष माझं कुटुंब जत तालुक्याच्या राजकारण समाजकारणमध्ये काम करतंय. दोनशे एकर जमीन आहे. तुझ्यासारखं मंगळसूत्र कधीही चोरी केलं नाही आम्ही. आणि भारतीय जनता पक्षामध्ये अत्यंत खोटं बोलून आज उमेदवारी आणलेली आहे. आज या ठिकाणी जतमध्ये भाषण करताना गोपीचंद, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुमच्याकडे पुरावा आहे का? आज माझ्या गाडीला डिझेल शरद पवार साहेब घालताय आणि माझा अपक्ष उमेदवारीला शरद पवार साहेब माझा अपक्ष उमेदवार ठेवलाय म्हणून सांगताय. माझा अपक्ष उमेदवार जतचे स्वाभिमानी जनतेने ठेवलेला आहे. गोपीचंद पडळकरांना मी जाहीरपणे सांगतो, माझं कुटुंब, तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघा आणि माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघा. आज जतमध्ये आतापर्यंत मी सहन केलो, मी आतापर्यंत तुमच्यावर एवढं वाईट बोललेलो नव्हतो. आज या ठिकाणी मला जाहीर कसा करावं असं वाटतंय, माझ्या गाडीचं डिझेल शरद पवार साहेब घालताय असं तुम्ही जतमध्ये भाषण केला, ते सिद्ध करून दाखवा. संघच्या लायवाला स्मरून सांगतो, या ठिकाणी ग्रामदैवत संघच्या लायवाला मी स्मरण करून सांगतो, जतचे चिणगी बाबाला स्मरण करून सांगतो, एकही रुपये कुठल्या राष्ट्रवादीचे, कुठल्या शिवसेनेचे, कुठले काँग्रेसचे मी घेतलेलं नाही. मी घर जवळून राजकारण केलेलं आहे. आणि जतचे स्वाभिमानी जनता आणि विलासराव जगताप साहेब आणि ककमरी स्वामीजींचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली मी आज या ठिकाणी माझे उमेदवारी ठेवलेलं आहे. माझ्या जतच्या ताल जत तालुक्यातील सर्व बांधवांना मी आज नम्रपणाने एक प्रश्न विचारतो. या ठिकाणी या जतचे भूमीचे काही संबंध नसलेला, या मतदार यादीमध्ये नाव नसलेला असल्या बोगस टोपीचंदला आज तुम्ही मतदान करणार आहे का? या ठिकाणी तुमच्याच पोटात जन्मलेला, तुमच्याच मातीत जन्मलेला, तुमच्याच मातीत मरणारा माणूस मी आहे. या ठिकाणी तुमच्या सेवेसाठी मी आयुष्य काढणार आहे. या ठिकाणी गोपीचंद आज शेवटच्या सभेमध्ये आज खूप चुकीचं वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा मी आधी निषेध करतो. या ठिकाणी मला अनेक लोकांनी फोन केला, मला हे करतो ते करतो, आमच्या पक्षाच्या कडनं उभा राहावा. आम्ही एक अनेक कुणालाही बळी पडलं नाही. मी आज विलासराव जगताप साहेब आणि ककमरी स्वामीजी आणि माझ्या कुटुंबाचा एक संस्कार आहे. या ठिकाणी माझ्या आजोबा कैलासवासी सिद्धरामप्पा रवी पाटील पाच वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलंय. कोणाचा कुटुंब आमच्या कुटुंबावर एक बट्टा लावून घेतलं नाही, कुणाचा भ्रष्टाचार केला नाही. आमच्या काका जिल्हा परिषद मध्ये पाच वर्ष काम केलंय, आमचे वडील जिल्हा परिषद मध्ये पाच वर्ष काम केले आणि वडील आमचे पंचवीस वर्ष सरपंच म्हणून काम केलेले आहे. या ठिकाणी मी जिल्हा परिषद सभापती असताना एक रुपयाचे एक रुपयाचे माझ्यावर डाग नाही. गोपीचंद सारखा आज एकदम बोगस माणूस माझ्यावर अन्याय केलेला आहे. अख्खा माझा जत तालुक्यातील आज बहुजन समाज, मुस्लिम समाज, लिंगायत समाज सर्वांनी विचार करावा. माझ्यावर आज, आज शेवटचा आरोप गोपीचंदनी केलेला आहे की मी शरद पवारच्या पैशाने आज इलेक्शन लढतोय. एवढं मला गरिबी आलं नाही. माझा तीनशे एकर जमीन आहे, मी माझं कुटुंब मोठं आहे. या ठिकाणी कुणाच तरी पैसे, तुझ्यासारखं कुणाच तरी पैसे आणून, कुणाच तरी मंगळसूत्र चोरी करून, राजेंद्र कोळेकर सारख्या माणसाला जमिनीमध्ये लँड माफिया करून, कुणाला तरी बोगस, कुणाला तरी फसवून, कुणाला तरी गबाळ गोळा करून असला मी उमेदवारी माझा ठेवलेला नाही. माझ्या तालुक्यात मी उमेदवारी ठेवलंय. या तालुक्यात मला अधिकार आहे जनतेची सेवा करायची. मी भूमिपुत्र आहे, याच भूमीमध्ये मी जन्म घेतलाय. आज या ठिकाणी गोपीचंदचं पूर्ण चरित्र मी बाहेर काढणार आहे. मला एक दिवशी गोपीचंद रात्री दीडला फोन केला, तुम्हाला एम एल सी मिळणार आहे. मी लाचारी पत्करत नाही गोपीचंद म्हणलाय, तुझ्यासारखा मी चार चार वेळा पडले नाही. मी पहिल्यांदा निवडणूक लढतोय आणि पहिल्यांदा जिंकतोय म्हणून मी गोपीचंदला सांगितलेलं आहे. गोपीचंदला चार वेळा आटपाडीच्या लोकांनी चितपट केलंय. एक संधी जत तालुक्याचं मी सगळ्या तमाम जनतेला आज हात पाय पडून जोडतो, पाचव्यांदा जत तालुक्याने चितपट गोपीचंदला करावा आणि ऊस तोडीला पाठवायला पाहिजे.
गोपीचंदला म्हणून मी विनंती करतो. या ठिकाणी गोपीचंदने खूप मोठा अन्याय, प्रत्येक प्रत्येक एक एक कार्यकर्ता दाखवावा गोपीचंद. जत तालुका नव्हे, आटपाडीत नव्हे, महाराष्ट्रामध्ये एक कार्यकर्ता दाखवावा गोपीचंदने याला नोकरी लावलेली आहे, याचे घर चालवलंय, याचे कुटुंबाला उभा केलेलं आहे. अजिबात गाई गोपीचंद केलं नाही. धनगर आरक्षणच्या नावावर स्वतःचं कुटुंब, स्वतःचं नेतृत्व गोपीचंदने वाढवलेलं आहे. कुठल्याही धनगर बांधवांना आज आज न्याय मिळवून दिला नाही. कुठल्याही बांधवाला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही मतदारसंघात कुठल्याही बांधवाला गोपीचंद उभा केले नाही. या ठिकाणी गोपीचंदने अजून सुद्धा जाहीरपणे प्रेसच्या माध्यमातून सांगावा, नाहीतर समोर समोर बैठकीला बसून सांगावा की महाराष्ट्रातला एकही कोपऱ्यातला एकही धनगर माणसाला मोठं केलंय म्हणून गोपीचंद सांगावं. पहिला महादेव जानकरांच्या तिथं वटीत वाढला, महादेव जानकरांना दगाफटका दिला आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये गेला, आंबेडकर साहेबांना फटका दिला, आंबेडकर साहेबांना फसवला. आता देवेंद्र फडणवीस साहेबांना कशासाठी गोपीचंद पाहिजे तर तुम्हाला माहिती आहे, शरद पवार साहेबांना शिव्या शिव्या देण्यासाठी एक पाळीव कुत्रा पाहिजे म्हणून गोपीचंद पाळलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी. माझा विनंती आहे बांधवांनो, यावेळी भारतीय जनता पक्षाकडून केवळ एक अपक्ष उमेदवाराला हरवण्यासाठी जगदीश शेट्टर माजी मुख्यमंत्री आले, देवेंद्र फडणवीस साहेब आले, उमदीमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत साहेब आले. या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार किती जड चाललेला आहे जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि जिंकणार आहे म्हणून याची प्रतीक आहे. नक्की तुम्हाला सांगतो, आज अपक्ष उमेदवार म्हणून माझी उमेदवारी पूर्ण भारतीय जनता पक्षाला जड चाललेलं आहे. आठ दिवसाला सर्वे होते, आजचा सर्वे सांगतो, एक नंबरला मी आहे, गोपीचंद तीन नंबरला आहे. म्हणून गोपीचंद घाबरलाय, त्याच्या तोंडाकडे बघा. आज एक नवीन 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 लीडर घेऊन जातो प्रत्येक ठिकाणी. गोपीचंदला स्वतः सफाई द्यायला त्यांच्याकडे काही नाही. जत तालुक्याचे पन्नास वर्ष म्हैसाळचे काम कामामध्ये त्यांचे योगदान नाही, उद्योगधंद्यामध्ये नाही, कारखानदारीमध्ये नाही, महिलांसाठी काम केलं नाही, काही नाही. तीन महिने झाला गोपीचंद बोगस पत्र आणलं एम I D सीचं. दोन हजार एकरची एम I D C तुमच्या आटपाडी तालुक्यामध्ये दोन एकर मध्ये काहीतरी केलेलं, एक तरी उदाहरण सांगा तुम्ही, दोन एकर मध्ये केलेलं उदाहरण सांगा. जत तालुक्याची जनता स्वाभिमानी आहे. यावेळी भूमिपुत्राला संधी देणार आहे गोपीचंद. तुम्ही तीन नंबरला जाणार आहे. तुम्ही पाचव्यांदा, तुम्हाला तुमच्या तालुक्यात चौथ्यांदा चितपट केले, यावेळी जत तालुक्याची जनता तुम्हाला पाचव्यांदा चितपट करणार आणि घरी बसवणार आहे, काही शंका नाही गोपीचंद. यावेळी ही सरे जत ಈ ಸರಿ ಜತ್ ತಾಲೂಕ ಜನತಾಕ್ ನಂದು ಅಪೀಲ್ ಐತಿ. ನನಗ ಅಪಕ್ಷ ಉಮೇದ್ವಾರಗ ಪಕ್ಷದವ್ರು ಟಿಕೆಟ್ ಕಟ್ ಮಾಡಿದ್ರು, ಎಂ ಎಲ್ ಸಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ ಅರ್ಜಿ ಹಿಂತಾಗಿ ಅಂದ್ರು, ಮುಂದೆ ಪಾಟಿಂಬ ಕೊಡು ಅಂದ್ರು. ಇವತ್ ಹೇಳ್ತಾರ ಶರದ್ ಪವಾರ್ನ ರೊಕ್ಕದ್ಲೆ ನಾ ಎಲೆಕ್ಷನ್ ಅಲ್ಲಿ ನಡಸ್ನ ಅಂತ ಹೇಳಿ. ನಾ ಯಾವಾಗ ಬೇಕು ತಯಾರದಿನೋ. ಈ ಸಂಕದ ಲಯನ್ ಗುಡಿ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾ. ಯಾರ್ದು ಒಂದ್ ರೂಪಾಯಿ ಯಾವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದವ್ರದ್ದು, ಯಾವ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿಯವ್ರದ್ದು, ಯಾವ ಶಿವಸೇನಾದವ್ರದ್ದು ಯಾರ್ದು ನಾ ರೊಕ್ಕ ತಂದಿಲ್ಲ. ಅಕಸ್ಮಾತ್ ಹಂಗ ಏನಾರ ಯಾರ್ದ್ರ ಒಂದೇ ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡಿದ್ರೆ ಸಂಕದ ಲಯನ್ ನೋಡ್ಕೊಳತ್ ನಾ ಇಲ್ಲಿ ವಚನ ಕೊಡ್ತೀನಿ. ಬದ್ನಾಮಿ ನಂದು ಎಲ್ಲಿ ತನ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ ನೋಡ್ರಿ. ಈಗ ಜತ್ ಜನತಾನೇ ವಿಚಾರ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ನನ್ನ ಹಿಂದೆ ಇವ್ರು ಸ್ವತಃ ಬೀಳೋರ್ ಅದಾರ, ಅವ್ರ ಕಾಲ್ ಹರ್ಯಾವತ್ ಹೇಳಿ ಇವತ್ ನನ್ನ ಹಿಂದೆ ಬೆನ್ನತ್ಯಾರ. ಸಂಕದಾಗೆ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ, ಇವತ್ತ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ವಾಡಾಸಿದ್ನ. ಸಂಕದಾಗ ಗುಂಡೂನಂತ ಮನುಷ್ಯ ನಾವು ವಿಜಯ್ ಪಾಟೀಲ್ ಜಿಲ್ಲಾ ಯುವಕ್ ಬಿಜೆಪಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಮಾಡಿದವ್ನ. ಈಗ ನನಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ರಪಣೆ ವಿನಂತಿ ಐತಿ, ನಾನು ನಿಂತಿಲ್ಲ, ನಾಳೆ ಒಂದ್ ದಿವಸ ಐತಿ. ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಐತಿ, ಬೋಗಸ್ ಮನುಷ್ಯನ್ ಬೆನ್ನ ಹತ್ತಬೇಡ್ರಿ. ಇವತ್ತ ನಾ ಜನ ಸಂವಾದ ಯಾತ್ರ ಮಾಡೀನಿ, ಐದು ವರ್ಷ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ ಸಭಾಪತಿ ಅಂತ ಕೆಲಸ ಮಾಡೀನಿ. ಗೋಪಿಚಂದ್ ಯಾವ ಮತದಾರ ಸಂಘನಾಗ ಎಲ್ಲಿ ಒಂದು ಬೂತ್ ಮೇಲೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿಲ್ಲ, ಒಂದು ಬೂತ್ ಪ್ರಮುಖರಿಗೆ ಅವ ಸ್ವಲ್ಪ ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ವಾಡಸಿಲ್ಲ. ಒಬ್ಬ ಸದಾಭಾವು ಕೋತ್ನಂತ ಏಜೆಂಟ್ ತಗೊಂಡು ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಬ್ಲಾಕ್ ಮೇಲ್ ಮಾಡಿ ಟಿಕೆಟ್ ತಂದು ಜತ್ ತಾಲೂಕಾದಾಗ ಬಿಜೆಪಿ ಹವಾ ಐತಿ, ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಮ್ಯಾಗ ಪ್ರೇಮ್ ಇದ್ದು ಮಂದಿ ಐತಿ. ಇಲ್ಲಿ ನಾ ಪುಕ್ಕಟ ಆರಿಸ್ ಬರ್ತೀನು. ನನ್ನ ತಾಲೂಕಾದಾಗ ನನಗ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ಗೂ ಆರಿಸ್ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೂ ಆರಿಸ್ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಜತ್ ತಾಲೂಕಾದಾಗ ಬೋಳಾ ಮಂದಿ ಐತಿ, ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಮಂದಿ ಐತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಜತ್ ತಾಲೂಕಾದ ಮಂದಿಗೆ ಫಸಾಸ್ಲಾಕ್ ಬಂದಾನ. ಈ ಸರಿ ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಜತ್ ತಾಲೂಕದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮೂಲ್ಯಾಗ ಉಮದಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು, ಬೀಳೂರು ಹಿಡ್ಕೊಂಡು, ಮುಚ್ಚಂಡಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು, ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಂಕ ದರಿ ಬಡಚಿ ತಿಕ್ಕೊಂಡಿ ಎಲ್ಲಾರು ಶೇಗಾವ್, ಬನ್ನಾಳಿ, ಡಪ್ಲಾಪುರ ಎಲ್ಲಾ ಜನತಾಕ್ ನಂದು ವಿನಂತಿ ಐತಿ. ನೀವು ಏನಾರೇ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್ಗೆ ಇವತ್ತು ಮತ ಹಾಕಿ ಏನ್ರಿ ಆರಿಸ್ಕೊಟ್ರ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಸ್ವಾಭಿಮಾನ ಪೂರಾ ಖಲಾಸ್ ಆತೈತಿ. ಜತ್ ತಾಲೂಕದ ಮಂದಿ ಗುಲಾಮ್ಗಿರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಹೆಸರು ಆತೈತಿ. ನಿಮ್ ಮ್ಯಾಗ ಒಟ್ಟ ಬಟ್ಟ ಹಚ್ಕೋಬೇಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಕೈ ಮುಗಿದ್ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಮತ್ ಇನ್ನೊಂದು ವಿಷಯ, ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರು ಇವತ್ತ ನಮ್ ಜಾಡ್ರ ಬಬ್ಲಾದಾಗ ಸಭಾ ಆತದ. ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತಂದು ಕಾಲ್ ಹರ್ಯಾವ್ರಿ. ನಮ್ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ನೂರ ಹತ್ತು ಹಳ್ಳಿ ಅದಾವ್. ನೂರ ಹತ್ತು ಹಳ್ಳಿಯಾಗ ಎಲ್ಲರ ಸಭಾ ತಗೋಬೇಕಾಗಿತ್ತು. ಡೈರೆಕ್ಟ್ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಇವತ್ತ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಕರೆಸಿ ಜಾಡ್ರ ಬಬ್ಲಾದಾಗ ಸಭಾ ಆತದ. ಭಯಂಕರ ಗರ್ದಿ ಐತ್ರಿ, ಒಟ್ಟು ದೀಡ್ಸೆ ಮಂದಿ ಇತ್ತು ಸಭಾಕ್. ಇವತ್ತು ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರಂತವ್ರು, ಇವತ್ತ ನಮ್ಮ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅಂತವ್ರು ಗಲ್ಲಿ ಬೋಳದ ಸಭಾ ತೋತಾರಂದ್ರ ಜತ್ ತಾಲೂಕಾದ ಮಂದಿ ನನ್ನ ಹಿಂದೆ ಎಟ್ಟು ಪಾಟಿಂಬ ಕೊಟ್ರ ಅನ್ನೋದು ಇಲ್ಲೇ ಸಿದ್ಧ ಆಗಿ ತೋರಿಸ್ತೇನೆ.
ಅದಕ್ಕ ನಾ ಬಾಳ ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ. ಹೋದ್ ಸಭಾದಾಗ ನಾ ಮಾತಾಡಿನು. ಜತ್ ತಾಲೂಕಾ ಜನತಾಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅಗದಿ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಕಿ ಎಲ್ಲಾರಿಗೂ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಕಿ ಬೇಡ್ಕೋತೀನು. ಇವತ್ತು ಅಪಕ್ಷ ಉಮೇದವಾರ ಅಂತೇಳಿ ನನಗೆ ಆರಿಸ್ಕೊಡ್ರಿ. ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಮಹಿಳೆಗಳ ಪ್ರಶ್ನೆ ಇರ್ಲಿ, ಕಾಲ್ ಕಾರ್ಖಾನ್ದಾರ ಇರ್ಲಿ, ಊಸ್ ತೋಡಿ ಇರ್ಲಿ, ಬೇರೋಜ್ಗಾರಿ ಇರ್ಲಿ, ಬಚತ್ ಗಟದ ವಿಷಯ ಇರ್ಲಿ, ಎಲ್ಲಾ ವಿಷಯಕ್ಕೆ ಸಕ್ಷಮಪಣೆ ನಾನು ಇಸ್ತರ್ಲಾಕ್ ತಯಾರದಿನು. ಇವತ್ತ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಐದು ವರ್ಷ ಅತಿಶಯ ನಿಷ್ಕ್ರಿಯ ಕಾರ್ಕಿರ್ದಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಪೂರ್ಣ ನೇತೃತ್ವ ಫೇಲ್ ಆಗ್ಯದ. ಎಲ್ಲಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬರು ಎಲ್ಲಾರ ಅವ್ರ ಇದ್ರ ಅಡಗ್ತೀನಿ, ಎಲ್ಲಿ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರ ಹಿಂದೆ ಅಡಗ್ತೀನಿ. ನಾ ಸ್ವತಃ ನೇತೃತ್ವ ಸಿದ್ಧ ಮಾಡ್ಲಕ್ ನಾ ನಾ ತಯಾರದೀನಿ. ಇವತ್ತು ಸ್ವತಃ ನೇತೃತ್ವ ಸಿದ್ಧ ಮಾಡ್ಲಕ್ ನಾ ಸ್ವತಃ ಫೇಸ್ ಮಾಡ್ಲಕ್ ತಯಾರದೀನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಮ್ಮೆ ಆಮದಾರ್ ಆಗಿಲ್ಲ ತಾಲೂಕದಾಗ. ಎಲ್ಲರ ಆಮದಾರ್ ಆಗಿ ಬಟ್ಟ ಹಚ್ಕೊಂಡ್ರೆ ಅಡಗಬೇಕಾತೈತಿ. ನನ್ ಪಾರ್ಟಿ ಕೋರ ಐತಿ, ನಾ ಚೇರ ಕೋರ ಐತಿ. ಇವತ್ತೆಲ್ಲಾರನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ನಿಮ್ ಮಗ ಅಂತ ಹೇಳಿ ಉಡ್ಯಾ ತೋರಿ ಆರಿಸ್ಕೊಡ್ರಿ. ಐದು ವರ್ಷನಾಗ ಜತ್ ತಾಲೂಕಾ ಚೇರ ಮೋರ ಬದಲ ಮಾಡಿ ತೋರ್ಸ್ ಬದಲಾಸ್ ತೋರ್ಸ್ನಂತೇಳಿ ಇವತ್ತು ನೀ ಹೇಳಿ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.